गोंदियाच्या अर्जुनी तालुक्यातील आदिवासी भागात शासनाच्या लेट लतीफ कारभारामुळे संस्थेचं मोठं नुकसान झालं. पावसामुळे उघड्यावर ठेवलेल्या धानाला
आम्हाला आणि या कणेरी सेंटरला 11,000 काही क्विंटल धान खरेदी आम्ही उघड्यावरती केली.
कोंब फुटले. यात 1000 क्विंटल धान सडलंय. 2023 मध्ये आदिवासी संस्थांनी खरेदी केलेलं धान महामंडळाकडून उचलण्यात आलं नाही, त्यामुळे खरेदी केलेलं धान आदिवासी संस्थांकडे 10 महिन्यांपासून पडू नये.
पाऊस आला, ऊन आला, काही धान उघड्यावर घेण्याची परमिशन आम्हाला महामंडळाने दिली आणि या कणेरी सेंटरला 11,000 काही क्विंटल धान खरेदी आम्ही उघड्यावरती केली. आता उघड्यावरती धान केल्यामुळे आज खरेदी केला तेव्हापासून 11, 10, 8 ते 9 महिने धान उघड्यावरतीच राहिले. पाऊस आला, ऊन आला, ह्या सगळ्याचा परिणाम धानावरती पडला आणि धान एकदम घट झाली. काही धान सडला, काही धान पोचा पडला. याचा जबाबदार कोण? ह्या जबाबदारी सरकारने घ्यावी अशी माझी सरकारला विनंती आहे.
Zee 24 taas.